नवरात्रनिमित्त झेंडू फुलांची मागणी, दर स्थिर, ग्राहक मात्र कमी. शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झाल्यानं बाजारपेठेत घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. चोपडा शहरात झेंडूच्या फुलांच्या हातगाड्या मेन रोडवर ठिकठिकाणी लागलेल्या आहेत. नवरात्रात झेंडूच्या फुलांना मोठ्या प्रमाणावर मागणी असते. मात्र यावर्षी ग्राहकांचा अल्प प्रतिसाद दिसून येत असून झेंडूच्या फुलांना प्रति किलो 80 ते 100 रुपये दर आहेत. ग्राहक फुले खरेदी करताना भाव करत असल्याचंही चित्र आहे. फुले विक्रेत्यांच्या म्हणण्यानुसार येत्या काळात झेंडूच्या फुलांच्या भावात वाढ होण्याची शक्यता नाही, परंतु भाविकांची गर्दी वाढेल अशी अपेक्षा आहे.
भाऊ, आज फुलांचे दुकान लावलेले आहे आणि घटस्थापना आहे. काय भाव चालू आहे फुलांचा?
फुलांचे भाव चालले 70-80 रुपये किलो.
ग्राहक येत आहे का घ्यायला?
हो, घेता येत आहे.
अच्छा, कुठून आणलेलं आहे फुल?
आपल्या शेतातून. हो, स्वतःच्या शेती.
स्वतःच्या शेतात? स्वतः विक्री करताय?
हो.
अच्छा, किती आणला होता फुल?
आपली आणला तर 4-5 क्विंटल.
मग आता किती राहिलं आहे?
थोडंसं राहिलं, 2-1 क्विंटल राहिलं.
अच्छा, म्हणजे विक्री चांगली होते?
हो हो ते.
अच्छा, अजून काय भाव वाढेल का येणाऱ्या दिवसात?
नाही, भाव नाही वाढणार आता.
नाही का?
नाही.
ग्राहक वगैरे काय वाढतील का? काय जे आहेत ते
मग वाढतील ना करायचं.
ग्राहक येते.
हो.
काय नाव आहे?
मयूर
मयूर.
मोहन माडे.
ओके.
हे आता 180 रुपये विकतोय दादा आम्ही आणि 70-65ची खरेदी.
हे कुठून आणलेलं आहे फुलं?
हा, हे चोपडा जळगाव जिल्ह्यातून आणलेला आहे.
अच्छा, तर हे फुलं घेण्यासाठी ग्राहक येत आहे का?
हा, येत आहेत, पण एवढा बाजार नाही भरलेला आहे कमी. हां, फुलांना म्हणजे एवढा डिमांड नाही देते सर.
भाव कस काय?
व्यापारी.
भाव कस काय?
हा.
भाव करत असतील ना?
हा.
भाव करत असतील.
हा, भाव करताय आणि चालून जात आहे सर.
हिरवाडे.
आपलं स्वतः शेतातलं आहे का?
हा, स्वतः शेताचे.
अच्छा, आज पहिला दिवस आहे.
हा, पहिला दिवस आहे आज तोडायचा.
काय भावाने विक्री?
ते 100-80 जसा भाव मिळाला तसा.
80.
स्वतः शेतीचा माल आहे.
हां हां, तुम्ही स्वतः दुकान लावलेलं आहे?
हा, स्वतः लावले ते.
अच्छा, किती आणलेलं होतं हे?
ते 15 15 आणले होते.
अच्छा, हो, तर मागणी चांगली आहे.
15-15 किलोचे. हा, चांगले मग.
मागणी चांगली. काय नाव आपलं?
जयराम बुधाभुई.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा.
Loknayak news.